KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे या पुणे मार्केट यार्डमधील आपल्या आडतीवरती आता नवीन माल चालू यायला चालू झालेले आहेत. बऱ्यापैकी चांगले माल नवीन बाजारात येत आहेत आणि पाणीदार माल येत आहेत. आज हा जो माल आहे साधारणतः 185 रुपये किलोपर्यंत विक्री झालेली आहे आणि त्याची जी लहान गोटी आहे ती 58 रुपये किलोपर्यंत त्याची साधारणतः विक्री झालेली आहे. हे 58 रुपये किलो हा माल ज्यावेळेस जातोय आणि वर 185 रुपये किलोचा ज्यावेळेस रेट मिळतोय, साधारणतः 100 रुपयाच्या वरती ॲव्हरेज हा आपल्याला पाहायला भेटत असताना जाग्यावरती ग्राहक आपल्याला जर कमी मागत असेल तर मी नेहमी सांगतो की आपण योग्य रेट मिळत असेल त्या ठिकाणी आपण पाहणी केली पाहिजे आणि नंतरच मार्केटिंग किंवा जागेवरती दिला पाहिजे. आज बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये जिथं माल तयार होतोय त्याच्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये ग्राहक नाहीये. त्याचं कारण मी नेहमी सांगतो की राजस्थान आणि गुजरात ज्यावेळेस चालू होतो त्यावेळेस व्यापारी हे संपूर्ण त्या राज्यात जात असतात आणि इथं ज्या ठिकाणी शहर आहे म्हणजे आज पुणे शहराचा इफेक्ट एवढा आपल्याला मिळतोय, कारण इथं आम्हाला आजूबाजूला बँगलोरचा संपर्क होतो लक्झरीतनं किंवा त्या ठिकाणी माल आपण पोहोचू शकतो. गोवा आहे आणि मुंबई आहे आणि पुणे आहे, या 3-4 शहरामध्ये हे चांगले माल ज्यावेळेस जातात त्याला चांगला रेट मिळतो, त्यामुळं पुण्यामध्ये शेतकरी बांधवांचे पैसे बनतात. आज महाराष्ट्रातल्या अनेक मार्केटमध्ये माल गेला तरी आज ग्राहक नाहीये, त्यामुळं आपण सध्या नाशिक आणि इंदापूर बंद ठेवलं आणि म्हणून काही शेतकऱ्यांची उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची नक्कीच गैरसोय होते आणि म्हणून नाशिक मार्केट कधी चालू होईल ही शेतकऱ्यांना बरेच प्रश्न पडत असताना आम्हाला विचारणं होते, परंतु मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो नाशिक मार्केट सुद्धा आपण लवकरच चालू करतोय, परंतु ग्राहक ज्यावेळेस गुजरातमधून इकडे डायव्हर्ट होईल त्याच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये चालू करायला योग्य ठरेल. आज आपल्याकडं कोपरगाव, नगर जिल्ह्यातील कोपरगाव या ठिकाणाहून गाडी म्हणून शेतकरी आपल्याला आलेले आहेत. तर आता किती ट्रिप आहे आणि आपला अनुभव काय या पुणे मार्केटचा?
आता ही आमची चौथी ट्रिप आहे. आम्ही सर्वसाधारण 20-22 दिवसापासून चालू केला आहे माल. आणि सर सांगायचं झालं का आता साहेबांना आले आले पहिल्यांदा, आता त्यांची माझी पहिल्यांदा मुलाखत झाली तर त्यांना म्हणतात तुम्ही नाशिक कधी चालू करताय, कारण जाण्या येण्यासाठी थोडं लांब पडतं, पण लांब जरी पडत असेल तर इथं भाव मिळतो हे 100%. आता एक नंबर आमचा माल सर्वसाधारण 125 130च्या आसपास गेला आणि सरासरी आपल्याला जर पाहिलं तर 90-95 पर्यंत सरासरी पडते. म्हणजे एकंदरीत त्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर इथं मालाला मागणी जास्त वाटते, त्यामुळं योग्य तो रेट इथं तरी मिळतोय असं वाटतं.
इथं ट्रकची लोडिंगची गरज नाही, कारण इथं रेल्वे आहेत, लक्झरी आहेत आणि बाकी मॉल आहेत, त्यामुळं आपला जो फायदा होतोय.
बरोबर.
आता तुम्ही इतक्या लांबून येताय, एक तुम्हाला कुठेतरी दोन पैसे वाढताय म्हणून येऊशी वाटतंय आणि दुसरं विशेष म्हणजे त्यांची गाडी घरची, हा, तर आता गाडीचा इफेक्ट एवढा होतो की गाडीवाला जर ज्या ठिकाणी कमिशन मिळेल त्या ठिकाणी शेतकऱ्याला घेऊन जात असतो.
गाडी घरची. बरोबर
परंतु जर आपल्याकडे कमिशन मिळत नाही तर इथं घेऊन येणार नाही. पण शेतकऱ्याला जर 10 रुपये किलोची वाढ जरी झाली तर 200 रुपये कॅरेटला वाढणार आहे. परंतु गाडीवाल्याला 10-20 रुपये कमिशन पायी आपल्या शेतकऱ्याचे 150-175 रुपये किलो रेटला कॅरेटला हे नुकसान होऊ शकतं, ते मी वारंवार सांगतो. आणि म्हणून असे अभ्यासू शेतकरी आहेत. आज 40च्या वर टेम्परेचर असताना आज माल एवढा आपण इथं आणताय आणि तो बी तजेलदार आणण्याचा प्रयत्न करताय आणि त्याचं जर नुकसान होत असेल तर आपण एकदा मार्केटला आलं पाहिजे, मार्केट तपासलं पाहिजे. मी सांगत असतो नेहमी की माल पाठवू नका, मोकळं या.
बरोबर.
आणि मोकळं आल्याच्या नंतर आपल्याला खऱ्या अर्थानं मार्केटमधली परिस्थिती हे जाणवती की नुसताच रेट मिळतो तो कोणत्या मालाला मिळतो आणि जर कमी मिळतो तो कोणत्या मालाला मिळतो. मग चांगल्या मालाला रेट मिळत असताना आपण जर तो माल जागेवर देण्याचा प्रयत्न केला तर आपलं नुकसान होऊ शकतं. तर आता इतर मार्केटमध्ये आणि ह्या मार्केटमध्ये जो तुम्हाला अनुभव आला तर पुणे मार्केटलाच काय यावं लागतं? म्हणजे रेटचं तर ठीक आहे तुम्हाला वाढून मिळतात, पण बाकीच्या फॅसिलिटीमध्ये काय आमची त्रुटी दिसती किंवा ह्याच्यामध्ये बाकीकडं आपल्याला ते जाणवलं म्हणून आपण इथं आलात?
नाही, बाकीच्या मार्केटमध्ये थोडा मालाचा पण इकडे तिकडे 2-5 किलोचं इकडे तिकडे अफरातफर होत असते. इथं पूर्ण सीसीटीव्ही आहे. सगळ्यात महत्वाचं, आल्यानंतर पुन्हा लेबर पूर्ण जागेच खाली होतं, आपल्या डोळ्यासमोरच सगळ्या गोष्टी होत्या. आणि असं भुरटे गिऱ्हाईक असं मला नाही वाटत की इथं कोणी फिरकत म्हणून एकाही डाळिंबाला कोणी हात लावत नाही. त्याचप्रमाणे आपण जर आराम जर करायचा असेल तर इथं आरामाची तशी सुविधा आहे सर. म्हणजे सगळ्याच गोष्टी पद्धतीने मला योग्य वाटतं खास करून भेटू बाकीच्या मार्केट. बाकीच्या मार्केटला खूप थकून जातं, तिथे गेलं का रात्रभर जागत राहावं लागतं किंवा असं काहीतरी वेगळाच प्रकार होतो.
डाळिंबाचा शेतकरी बऱ्यापैकी सधन कुटुंबातलाच आहे आणि ज्या वेळेस तो मार्केटला जातो त्यावेळेस त्याची तिथली मार्केटची परिस्थिती पाहता तो मार्केटला जायचं नाव घेत नाही आणि मग आपण जागा देण्याचा प्रयत्न करतो. मग इथं सगळ्या राहण्याच्या सुविधा, संडास बाथरूमच्या सुविधा आणि ह्या सगळ्या सिक्युरिटीच्या व्यवस्था, जसं NSCC camera सांगितला, आपली सिक्युरिटीची व्यवस्था आणि इथं सगळे I card घातलेली सगळी माणसं असल्यामुळं बऱ्यापैकी बाहेरचा कोण येऊन झोपडपट्टीतला आपला नुकसान करेल अशी परिस्थिती कुठं जाणवत नाही.
एकदम स्वच्छता मेंटेन.
त्यामुळे आज गाडे हे कोपरगावून येत असताना मी अशा असंख्य शेतकरी आहेत की जे आजही इतर मार्केटला जात असतील किंवा जागेवर देत असतील तर त्यांनी मोकळं एकदा मार्केटकडे आलं पाहिजे.
मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो ना, आमची छोटी गाडी अल्टो 800 घेऊन आलो होतो, फक्त 6 कॅरेट घेऊन आलो होतो. पुढे फक्त मार्केट पाहण्यासाठी युट्यूबला आपण व्हिडिओ पाहतो, नेमकी खरं आहे की नाही एवढंच पडताळणी करायची होती. पहिल्या वेळेस आलो, आपणला भेटलं, आपण म्हणलं साहेब कधी भेटतील, तर आप्पा म्हणे येतात ती राजस्थानमध्ये. पण पहिल्या वेळेस थोडा अंदाज घेतला का आपला त्या कम्पॅरेटिव्हली यामध्ये आपला 25% वाढ दिसते मला भावामध्ये. तर मग आम्ही कंटिन्यू चालू केलं. आजची माझी चौथी पाचवी ट्रिप होती येण्यासाठी.
ते 25% जर वाढ होत असेल तर आपल्याला 2-5% खर्च वाढेल, म्हणजे ट्रान्सपोर्टिंग किंवा तुम्हाला ह्याच्यात वेळ आणि ट्रान्सपोर्टिंग, पण हा फायदा जो शेतकऱ्यांचा होतोय तो पाहणं गरजेचं आहे. एकदा मोकळं मार्केटला या आणि इथली परिस्थिती आणि जागेवरची किंवा इतर ठिकाणच्या परिस्थितीचा अभ्यास करून आपण KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे या ठिकाणी नक्की भेट द्या ही अपेक्षा करतो. धन्यवाद.